नमस्कार, माझं नाव हर्षदा. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमच्या घरामध्ये हा गणराज विराजमान झाला आहे. सो आम्ही यावर्षीही इको फ्रेंडली गणपतीची संकल्पना, सो यावर्षी आमचं 17वं वर्ष आम्ही पूर्ण करत आहोत. वर्षाप्रमाणे याही वर्षी आमचा 7 दिवसांचाच गणपती आहे. सो तुम्ही बघू शकता इथे त्याच्यावरती बसणार आणि हा नवसाला पावणारा गणपती म्हणून आम्ही प्रसिद्धी आहे त्याचीच. सो त्याच्या अंगावरती जे काय अलंकार आभूषणं तुम्ही बघताय ते सगळे नवसाला पावणारे त्याच्या अंगावरती तुम्ही बघताय. त्याच्या अंगात असणारे हे सगळे उंदीर मामा, ही दुर्वा, हे गणपती, हे मोदक, हे सगळ्या त्याच्या चार जे आभूषणं आहेत, अंगावरचे अलंकार सगळे हे त्याला मिळणाऱ्या त्याच्या नवसाच्या पूर्णपणे मिळालेले आहेत. जी मखराची संकल्पना आहे ही माझा दादा म्हणजे माझा मोठा भाऊ अविनाश याने संकल्पना केलेली आहे. सालाबादाप्रमाणे तो याही वर्षी 17व्या वर्षी तो पुठ्ठ्याच्यापासूनच गणपती बनवतो आहे, पुठ्ठ्याच्यापासूनच मखर बनवतो आहे. आणि पुठ्ठा हा पूर्ण जो स्क्वेअर दिसतोय हा पूर्णपणे पुठ्ठ्याचा बनवलेला आहे. सो असं हे इको फ्रेंडली डेकोरेशन आहे.